जय महाराष्ट्र भावांनो. तर विषय असा आहे की आता ब्लॉग स्टार्ट केलेला आहे मी आणि यायला पाणी पाजणं चालू आहे आमचं दररोजचा दिनक्रम. आणि ते पहा एवढं मोठं झाले पण त्याच्या मायच्या सगळं दूध पिऊन घ्यायले. हे पहा भाऊ आमचा. तर आज पहिला श्रावण सोमवार होता, देवासाठी दूध पाहिजे होतं, तर यायच्या पायी दूध पण नाही काढायला भेटलं, कारण की सगळं पिऊन घेतात ही. तर इकडे बघा आमच्या मसडी आहे इकडे. आज मसडीची जागा चेंज केलेली आहे कारण पाऊस खूप होता, त्यामुळे आता मसडी गोठ्यामध्ये बांधलेली आहेत. आणि आमचा कृष्णा भाऊ, आमची कृष्णा भाऊ, अय कृष्णा लय भारी आहे रे. आणि ते शोन हे शोन हे शोन हे अय. तर मित्रांनो कसं आहे आमचा कृष्णा डॉन आहे आमचा, डॉन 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 म्हणत्या डॉन. चल तर आता हे बघा पाणी पाणी पियाले. तर तर आमच्या मंगूचं पाणी पिणं झालेलं आहे मित्रांनो. आमचा संतू आता चंगूला पाणी टाकत आहे. ए खिशात आलाय बाई, खिशात आलाय बाई. तर याला पाणी पाच बज असं पाणी कम पिणं रे, पाणी कम पिणं तू.
ते दूध पिते आणि पाणी का मरायला तुम्ही?
खरे खरे दूध पिते मरणार, पाणी काल पिल ती. चला मग तिकडं मसडी ऑ करायला त्याला पाणी पाजायला लागते, आता सोडायला लागते मसडी बी. चला मग आता वघाराचं झालेलं आहे, आता गाई गी पाजतो पाणी आणि मग सोडतो मसडी. तो चलो फिर.